नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
दुचाकीची जोरदार धडक, पादचाऱ्याचा मृत्यू, हातकणंगलेत गुन्हा दाखल. आळते येथे सकाळी पादचाऱ्याला दुचाकीची जोरदार धडक बसून तो ठार झाल्याची घटना आज चौदा ऑगस्ट रोजी घडली. या प्रकरणी हातकणंगले पोलिसांनी दुचाकीस्वार आणि त्याच्या सोबत्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सकाळी साडेसातच्या सुमारास आळते येथील हॉटेल जल्लोष समोर फिर्यादी संदीप बाळासाहेब बोते यांचे शेजारी राहणारे बाळू सोमा गावडे हे दुधाची किटली घेऊन रस्ता ओलांडत होते. यावेळी एम एच शून्य नऊ एफ एच अठ्ठ्याऐंशी एकोणऐंशी या क्रमांकाची युनिकॉर्न दुचाकी वेगाने येऊन त्यांना पाठीमागून धडकली. या दुचाकीवर अतुल सुरेश हारणे वय पस्तीस हे चालक व श्रीकांत भीमराव जाधव वय छत्तीस हे दोघे राहणार शिगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली मागे बसले होते. रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून निष्काळजीपणे वाहन चालवल्यामुळे झालेल्या या अपघातात बाळू गावडे गंभीर जखमी झाले. उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. फिर्यादीच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस हेड कॉन्स्टेबल करोशी पुढील तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.